गोड झाला. गोड होण्याचं कारण ते प्रमाण सगळ्यांचंच पाठ आहे. आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. आणि रखुमादेवीचा वर भेटल्यामुळे चिंता संपून गेली. हीच तर आयुष्यभर चिंता होती. कैम्या उद्धार पावेन काय कृपा करी नारायण. आयुष्यभर एकच चिंता होती, देव भेटेल का, कधी देव भेटेल. आठवेन पाय हा माझा नवस, रात्री ही दिवस पांडुरंगा. काही ऐशी दशा येईन माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा जुळत असे. देव भेटावा एवढ्या करता चिंता होती, दुसरी काही चिंता नव्हती. ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हे तळमळ. संताशी बोलताना देवाविषयी बोलतात, मनाशी बोलताना देवाविषयी बोलतात आणि देवाशी बोलताना देवाविषयी बोलतात. विषय तो त्यांचा झाला नारायण. मग तो परमात्मा प्राप्त झाला, चिंता संपून गेली. परमात्मा प्राप्त झाला, निश्चिंती प्राप्त झाली. परमात्मा प्राप्त झाला, तृष्णा संपून गेली, मनाची तृष्णा संपून गेली. कारण देव मिळाल्यानंतर काही चिंताच उरत नाही जीवनामध्ये. काय चिंता उरणार? भुक्तिमुक्तीची चिंता नाही, दैन्य दरिद्रता तुका म्हणे दाता पांडुरंग ओढलिया. कोणते सुखदुःखही जीवनामध्ये राहत नाहीत. कारण देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. चला प्रमाण जास्त होतील. महाभारताचा एक मुद्दा मांडतो. परमात्म्याशी अनन्य झाल्यानंतर परमात्मा सर्व सांभाळ करतो. किती सांभाळ करावा भगवंताने, भक्तासाठी काय काय करावं. एक फार गोड कथाभाग महाभारतातला आहे. महाभारताचं युद्ध जाहीर केलं गेलं. कौरव पांडवांचं युद्ध निश्चित महाभारत जाहीर झाल्यानंतर संध्याकाळची वेळ आहे. एक दिवस दुर्योधन अचानक हसायला लागला आणि अर्जुन रडायला लागला. हसण्या रडण्याचं कारण असं होतं, युद्ध देवीला चंडिका मातेला त्या भूमीला नरबळी दिला जायचा आणि नरबळी बाहेरचा नाही, ज्याच्या वंशाचं युद्ध आहे त्याच्या वंशाचं एक नरबळी द्यायचे, म्हणजे माणूस कापायचे.
अर्जुनाला चिंता निर्माण झाली, आम्ही पाचच आहेत, आमच्यापैकी कोण नरबळी जाईल? बरं, पाच पैकी एक गेला तर चारच युद्धामध्ये. दुर्योधन म्हटलं चांगली पद्धत आहे, आमच्याकडे काही कमी नाहीत. किती होते त्यांच्याकडे? किती होते? 100 होते. एक गेला तर काय बिघडतं, बाकीच्यांना आम्ही मारून टाकू. अर्जुनाचं रण भगवंतानं पाहिलं आणि सांगितलं, स्वयंवराच्या त्या विजयामध्ये द्रौपदी तर अर्जुनाने जिंकली होती, पण कुंती मातेनं सांगितलं आणि पाच पांडवांची पत्नी मान्य केली गेली. पाच पांडवांचे दिवस निश्चित सेवेचे झाले आणि नियम झाला, ज्याच्या शयन कक्षामध्ये द्रौपदी असेल त्या शयन कक्षामध्ये जर दुसरा पांडव गेला तर त्याला एक वर्ष वनवासामध्ये जावं लागेल. एक दिवस घडलं असं, ब्राह्मणाचं बाळ होतं लहान, एका राक्षसाने उचलून नेलं. ते बाळ वाचवायचंय म्हणून गांडीव धनुष्य पाहिजे होतं आणि योग बघा, ते गांडीव धनुष्य भीमाच्या शयन कक्षामध्ये होतं आणि द्रौपदी सुद्धा भीमाच्याच शयन कक्षामध्ये होत्या. अर्जुनाला या गोष्टीची कल्पना नव्हती. धनुष्याच्या उद्देशाने अर्जुनाने प्रवेश केला. द्रौपदीने सांगितलं, थांबा महाराज, तुम्ही तुमचा नियम मोडून टाकला, मग एक वर्ष जावंच लागेल. अर्जुन एक वर्ष वनवासामध्ये गेले. सध्या आपण ज्याला नागालँड म्हणतो ती नागांची भूमी, त्या ठिकाणी अर्जुन एक वर्ष गेले. नागांची कन्या होती, तिचं नाव आहे उलुपी. काय नाव आहे?
उलुपी.
फार गोड कथाभाग आहे, खूप लक्ष देऊन ऐका. त्या उलुपीचं आणि अर्जुनाचं प्रेम झालं. त्या प्रेम संबंधातून अर्जुनाला त्या उलुपीपासून एक मुलगा झाला, त्याचं नाव आहे आरावण. काय नाव आहे?
आरावण.
आरावण. भगवान म्हटले तो तुमच्याच वंशाचा आहे, तुमचाच मुलगा आहे, त्याला घेऊन या, नरबळी देऊन द्या, नरबळीचं काम होईल, पाच पांडव सुरक्षित राहतील. त्याला बोलून घेतलं, तो आरावण आला. काय करू शकतो बापासाठी? तो म्हटलं, माझ्या बापासाठी मला मरण सुद्धा मान्य. भगवान म्हटले, मग तुझं मरणच पाहिजे होतं, मरणच पाहिजे होतं तुझं, तुला नरबळी जायचंय. तो म्हटलं आनंदाने जाईल, पण अंतिम इच्छा. तो म्हटलं माझी अंतिम इच्छा एकच आहे, माझं लग्न करून टाका. कोण म्हणतंय? ज्याला उद्या मरायचंय. आता खरं सांगा, ज्याला उद्या मरायचंय त्याला आज कोण मुलगी देईल का? इथे तर चांगलं चांगल्यांना भेटत नाहीत. <laughs> आज तर सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे, पण उद्या ज्याला मरायचंय त्याला आज कोण मुलगी देणार आहे? दोन लोकांचं नाव स्वाभिमानाने घेतो आपण, जय जवान जय किसान, पण दोघांना मुलगी देत नाही लोक.
किसान तर सांगूच नका, शेती पाहिजे पण शेतकरी नको, शेतकरी नको. आणि जवानाविषयी सुद्धा कुठेतरी निगेटिव्ह विचार करतात. पण मी तर सांगेल, अनेक जन्माचं पुण्य असतं तेव्हा फौजी नवरा भेटतो. जवान कोणालाही नवरा म्हणून भेटत नाही आणि फौजी कोणाच्याही पोटी जन्माला येत नाही. त्यासाठी आईवडिलांची खुश तेवढी पुरुषार्थी असावी लागते. त्यांच्याच पोटी भारत मातेचा सेवक फौजी जवान जन्माला येत असतो. असं कोणाच्याही पोटी फौजी जन्माला येत नाही, एवढं सोपं नाही ते. उपकार आहेत आज त्यांचे, पण महत्व कळत नाही लोकांना, हा विषय वेगळा आहे. आज काय परिस्थिती, जब देश में थी दिवाली तब खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में तब झेल रहे थे गोली. दररोज कथेच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून भगवंताला प्रार्थना करतो, देवा 135-40 करोड लोक या देशामध्ये जवळपास एवढी लोकसंख्या वाढली, तर आम्हा भारतीयांच्या आयुष्याचा एक एक दिवस कमी झाला चालेल, पण आमच्या सर्वांच्या आयुष्याचा एक एक दिवस ते सीमेवर उभे असलेल्या जवानांना लागो आणि त्यांना उदंड आयुष्य प्राप्त हो, कारण त्यांच्या खांद्यावर बंदूक आहेत म्हणून आपला परमार्थ सुरक्षित आहे. मग जय जवान जय किसान आपण म्हणतो, पण दोघांचं महत्व लोकांना मुलगी देताना कळत नाही. ज्यांना कळत असेल ते भाग्यवान असतील. विठाला विठाला. ज्याला उद्या मारायचंय त्याला आज कोण मुलगी देणार आहे? अख्खा हस्तिनापूर शोधून आले, त्या आरावणाला काही कोणी मुलगी दिली नाही. तो रडायला लागला, माझी अंतिम इच्छा अपूर्ण राहते म्हणून. भगवान म्हटले रडू नका, आपल्या भक्तांचं रक्षण करायचं होतं आणि म्हणून भगवंताने एका किन्नरचं रूप धारण केलं आणि त्या आरावणासोबत लग्न केलं, त्याची अंतिम इच्छा पूर्ण केली आणि पांडवांचं रक्षण केलं. ही माझ्या परमात्म्याची करुणा आहे. किन्नरचं स्वरूप धारण केलं. किन्नर माहिती ना सगळ्यांना? माहिती ना किन्नर? तृतीय पंथी, नपुसक असे काही शब्द आहेत त्याच्यासाठी. आपल्या गावरान भाषेमध्ये जास्त आडदांड शब्द तो कीर्तनात बोलता येत नाही, असं आहे की नाही? पण शुद्ध शब्द आहे किन्नर. आता मी शिवपुराणाचा अभ्यास केला, तिथे असं लक्षात आलं किन्नरचा फार मोठा अधिकार आहे. किती अधिकार आहे? आजचं कीर्तन तुमच्या कामात येईल एवढ्या करता सांगतो. किन्नरचा मोठा अधिकार आहे. किती अधिकार आहे? एखाद्या माणसावर जर कर्ज झालं, तुमच्या कामाचं सांगतो, थोडं शिवपुराण ग्रंथाचा उपाय सांगून जातो. एखाद्या व्यक्तीवर जर कर्ज झालं तर नातेवाईक साथ सोडून जातात, मित्रमंडळी त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण नको पैशाचीच अपेक्षा ठेवेल म्हणून त्याच्याशी कोणी बोलत नाही. स्वार्थी समाज आहे, त्याला एकटं पडल्यासारखं वाटतं, काय करावं, कर्ज फिटण्याचा मार्ग दिसत नाही म्हणून त्याला वाटतं का आत्महत्या करून घ्यावी. अशा वाईट परिस्थितीमध्ये सुदैवाने एखाद्या दिवशी प्रदोष आदी दिवशी, आज पण प्रदोषच आहे, प्रदोषच्या दिवशी किन्नरचं पूजन अधिक महत्त्वाचं मानलं जातं. सुदैवाने एखादा ओरिजिनल किन्नर भेटला, ओरिजिनल शब्द मुद्दाम वापरतोय, अलीकडच्या काळामध्ये डुप्लिकेटही पैसे बिसे गोळा करत फिरतात, ते नाही. ओरिजिनल किन्नर कधीच भीक मागत नाही, भीक नाही मागत. ओरिजिनल किन्नर दारू, तंबाखू, गुटखा नाही खात, खात असेल तर नको समजो नाही. ओरिजिनल किन्नर जो आहे तो भगवान अर्धनारेश्वर आणि माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्त्रीचा किन्नर लक्ष्मीचं स्वरूप आहे, पुरुषाचा जो किन्नर आहे तो अर्धनारेश्वरांचं स्वरूप आहे. सकाळी सकाळी सद्भाग्यानं भेटला तो कर्ज झालेला माणूस त्याच्याजवळ गेला आणि प्रेमाने 10-20 रुपये काही त्याला दिले. आपलं दुःख त्याला सांगितलं की दादा अशी अशी वेळ माझ्यावर आले, मला आशीर्वाद हवाय. जर त्याचं मन प्रसन्न झालं आणि त्याने जर जोडीतून 1 रुपया काढला, सहसा देतच नाहीत, पण जर समजा न मागता त्यानं देऊन टाकला, दातात दाबला, कंगनमधून काढला, खिशात सांभाळा, हिरव्या कापडमध्ये गुंडाळा, तिजोरीमध्ये ठेवा, असे काही नियम सांगतात. त्या माणसाने त्या पद्धतीने नियम सांभाळले तर 3 महिन्याच्या आत त्याचे कर्ज फिटण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात आणि उत्पन्नाचं साधन त्याच्या दृष्टीस दिसतं. ही किन्नरच्या आशीर्वादाची ताकद आहे. अजून एक पुढचा मुद्दा सांगून जातो. अलीकडे लोक फार परेशान आहेत, खूप टेन्शनमध्ये आहेत. याला कुंडली दाखव, हे कर, ते कर, हा कर, चेक कर, ते कर. याच्या जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ दोष असेल तर लग्न जमत नाही, जमलं तरी टिकत नाही, टिकत असेल तरी ते व्यवस्थित चालत नाही, मंगळाचा प्रभाव असतो तो. पण त्या माणसाने सुदैवाने एखाद्या दिवशी ओरिजिनल किन्नर घरी आणला, घरी आणावं लागतं. प्रदोषच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी, बुधवार हा किन्नरचा उपवासाचा दिवस असतो. एखादा ओरिजिनल किन्नर घरी आणावा, त्याला हिरवी साडी चोळी, हिरव्या बांगड्या, खणा नारळाने त्याची उटी भरून 5 फळं देऊन त्याचं तोंड गोड करून त्याला नमस्कार करावा, हळद कुंकवाने पूजन करून त्याचं मन प्रसन्न झालं आणि त्याने आपल्या साडीचा पल्लू डोक्यावर ठेवून मनापासून आशीर्वाद दिला आणि तो किन्नर मन क्रम वचनाने निष्पाप असेल, हे महत्वाचं आहे. अजून त्याने आपला आराध्य दैवताचा ब्राह्मणाच्या पद्धतीने त्रिकाल संध्या केलेली असेल, त्याचा नित्यनेम व्यवस्थित असेल आणि त्याने मनापासून आशीर्वाद देऊन टाकला तर जन्मकुंडलीमध्ये कुठला का दोष असेना तरी 3 महिन्याच्या आत विवाहाचा योग जुळून येतो आणि त्याचा विवाह व्यवस्थित पद्धतीने सुखाने आनंदाने संपन्न होतो. हा किन्नरच्या आशीर्वादाचा प्रभाव आहे. विठाला विठाला.
स्वयं भगवान कृष्णजींनी किन्नरचं स्वरूप धारण केलं आणि त्या आरावणासोबत लग्न केलं. कारण नियम असा आहे, लग्नाच्या अगोदर जो मरतो त्याची आहुतांमध्ये गणती होते, पितरांमध्ये गणती होत नाही. आपण पितृशांती पितृशांती, पण पितृशांती आहे काय हे बहुतांश लोकांना कळत नाही. पितराचे तीन प्रकार आहेत. आईच्या पोटामध्ये असताना जे बाळ मरून जातं 7व्या 8व्या महिने त्याला वासुक म्हणतात, दोष त्याचाही लागतो. जन्म झाला आणि लग्नाच्या आधी गेला त्याला आहूत म्हणतात, त्याच्या नावाने पिंडदान केलं जात नाही, श्राद्ध त्याच्या नावाने दिलं होत नाही, आहूत म्हणतात त्याला. म्हणून गरुड पुराणामध्ये एक विचित्र अशी पद्धत आहे. बहुतांशी एवढे जड कीर्तन ऐकण्याची तुम्हाला सवय नसेल, अलीकडचा काळ थोडा वेगळा आहे, पण तुम्ही ऐकताय चिंतन, मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि काय करू, माझ्यासाठी माझ्याकडे टाइम पण कमी, मी तुम्हाला काहीतरी दुसरंच वायबार सांगून गेलो तर रात्रभर झोप लागणार नाही मला. तुम्हाला काय समाधान वाटेल पुढचा विषय, पण चांगलं कीर्तन करून स्वतःला समाधान वाटतं हा माझा विषय. बाहेरचं काही बाहेरचं सांगण्यापेक्षा महत्वाचं चिंतन सांगून जातोय. गरुड पुराणामध्ये अशी पद्धत आहे, एखादा तरणाबाण मरण पावला, वय लग्नाचं होतं आणि लग्न बाकी होतं, तर शेवटी काडी मोडून आणतात. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ती उचकींची काडी असते, तिला थोडीशी हळद लावतात आणि त्याच्या डाव्या पायाच्या अंगुष्ठाला थोडी हळद लावतात, दोन मंगलाष्टक म्हणून त्यांचं लग्न लावतात. का लावतात आजपर्यंत बहुतांश लोकांना माहिती नाही. त्याचं कारण असं आहे, तो विधी केला का त्याच्यानंतर त्याची जी गणती आहे ते पितरांमध्ये होते, मग आपण त्याला पिंडदान देऊ शकतो. आणि जर तो विधी केला नाही तर त्याला पिंडदान प्राप्त होत नाही. म्हणून त्या आरावणाची विनंती आहे, आहोत मरायचं नाही, पितर म्हणून मरायचंय, मला पितरांमध्ये गणती माझी व्हावी या उद्देशाने लग्न करायचंय. तर त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि भक्ताचं रक्षण करण्यासाठी परमात्मा किन्नरचं स्वरूप धारण करतात आणि त्या आरावणासोबत लग्न करतात. हा भक्तीचा महिमा आहे. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम.
नाही लाज धरी सर्व काम.
आणि म्हणून आता भुक्ती मुक्तीची चिंता नाही, दैन्य दारिद्रता तुका मने दाता पांडुरंग ओढलिया. चिंता संपली म्हणजेच निश्चिंती झाली. आता निश्चिंतीने पावलो विसावा. विसावा कधी? देव भेटल्यावरच. जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत विसावा नाही. एक गवळण आहे, सगळ्यांची पाठ आहे. आलिये धावती भेट होईल मोन, आलिये धावती भेट होईल मोन,
आलिये धावते भेट होईल मोन, आलिये ते एक होईल पूर्ण.
आतव ते टळली वेळ ओ माझा उरला सीना, तव ते टळले वेळ ओ माझा उरला सीना. आता काय करू सांगा ओ मज भेटेल कैसा, आता काय करू सांगा ओ मज भेटेल कैसा. ती गोपिका म्हणते देव मिळाला नाही म्हणून माझा सीन शिल्लक आहे, म्हणून विसावा प्राप्त झाला नाही. पण एकदा जर देव मिळाला तर भाग गेला, सीन गेला, अवघा झाला आनंद. मागील परिहार पुढे नाही सीन, झालिया दर्शन एक वेळा. महाराज ठीक आहे, निश्चिंती प्राप्त झाली, तुम्हाला विसावा प्राप्त झाला, तृष्णा जीवनाची संपून गेली, पण हे सगळं घडलं कशामुळे त्याचं वर्णन अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
कवतुक वाटे झाली हवेताचे, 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 कवतुक.